जय शिवराय. आत्ताच आपण छगन भुजबळांचं स्टेटमेंट ऐकलं असेल. छगन भुजबळांचं असं म्हणणं आहे की ज्या दिवशी लाठीचार्ज झाला त्या दिवशी Jarange Patil तिथून पळून गेले होते. याचा अर्थ छगन भुजबळची माणसं पिलावळ तिथे सोडली होती काय? का छगन भुजबळला माहीत होतं? आणि वर्षभर छगन भुजबळ कुठे गेले होते? माझी विनंती आहे, आता मराठ्यांना कोणी कितीही बाजूला नेण्याचा प्रयत्न केला, कितीही पिलावळ सोडण्याचा प्रयत्न केला तरी आता समाज बाजूला जात नाही. भुजबळ साहेब, आमची विनंती आहे, तुमचं स्वतःचं पोट भरलंय, मी तुमच्या जातीचं सुद्धा म्हणत नाहीये, तुम्ही स्वतःचं भरलंय. मंदिराच्या समोर फुलं विकणारे तुम्ही पाच पाच हजार कोटीची प्रॉपर्टी जमा करता, दुसऱ्याच्या तोंडातला घास काढायला लाज वाटत नाही का? आपण या गोष्टीकडे गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि Jarange Patil तिथून पळून गेले असं कोणी सांगितलं तुम्हाला? काय माहिती आहे तुम्हाला? अरे पळून जाणारी मराठ्यांची अवलाद नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. आणि वेळ आल्याच्या नंतर ते तुम्हाला कळेल सुद्धा की पळून कोण जात असतं. त्यामुळे अशा पोकळ धमक्या, पोकळ आश्वासन, पोकळ काहीतरी गोष्टी काढण्याचं काम करू नका. आणि काय तर म्हणे स्थानिक आमदार आले आणि बाकीचे आमदार आले, तिथं कोणीही आलं नाही, फक्त गरजवंत मराठे आले आणि गरजवंत मराठ्यामुळे आज Jarange Patil समोर आहेत, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि भुजबळ साहेब, आता बघितलं असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये घोंगडी बैठक, घोंगडी बैठक नाही, तुमच्या दहा जण नेत्याला मिळून जेवढी विराट सभा घेता येत नाही तेवढी आमचे Jarange Patil फक्त घोंगडी बैठक घेऊ शकतात. म्हणजे थोडक्यात काय, गरजवंत मराठे आता रस्त्यावर आलेत आणि आम्ही भावनेनं नाही मनाने एक झालो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि आता अशा वावडे सोडणं बंद करा, आवाज निघणं तुमचा बाहेर, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आमची विनंती आहे, समाज तुम्हाला कोणीही काहीही म्हणत नाही आहे, फक्त तुम्ही डिवचण्याचा प्रयत्न करू नका. आणि मराठे कधी कोणाला शिंगावर घेत नाहीत, पण एकदा का घेतला ना तर त्याला सोडत सुद्धा नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. Jarange Patil त्या ठिकाणी पळून गेले नाही, पळून जाणार नाहीत, कारण सहा कोटी मराठा समाज त्यांच्या पाठीमागं अतिशय त्या ठिकाणी महाराज भिंतीसारखा पाठीमागं उभा आहे. त्यामुळे पळून जाणं आमच्या रक्तात नाही आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी, एवढीच विनंती आहे. आणि सकल मराठा समाजाला विनंती आहे की आपण इथून पुढं आपण या जरांगे पाटलांनी जे आतापर्यंत जो लढा उभा केला आहे त्या लढ्यामध्ये आपण त्यांना सहकार्य जसं करत आलो आहे असंच केलं पाहिजे आणि एकाजुटीनं आपण त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा लढा पार पाडूया, एवढीच माफक अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.